नमस्कार मंडळी, तर बघा आजचा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर आपण नाही बघितली कारण की सगळे झोपले होते, हे पण ह्यांनी पण नाही उठवलं. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कसे करतात तो व्हिडिओ बघूया.
नाही उठवलं.
तर आता आम्ही चाललो बघा बीचवरती. ह्या दोघी गेलेत बघा, ह्यांना काही फिकरच नाही, नुसती भिजायची घाई झाली. दोघी गेलेत बघा समोरच आणि एकट्या गेलेत. आता हे जात आहेत पळत पळत. चला त्यांना भिजायचंय म्हणून चाललोय. आंघोळ करणार ते बघा, ह्यांनी पण कालचेच कपडे ठेवलेत
भिजवायचेत म्हणून कशाला सगळे कपडे हे करायचे.
भिजवायचेत म्हणून. तर चला आता पोरी बघूया किती मजा करतायत ते. चा व्ह्यू बघा किती सुंदर वाटतंय. नारळाची झाडं एकदम छान वाटतंय तिथे बघायला, एकदम दारासमोरच आहे. त्या दोघी बघा जाऊन बसलीच चिव. काल इथपर्यंत पाणी होतं, पाणी आता मागं गेलं. माऊ भीज, हे बोलतात डॉल्फिन दिसलाय म्हणून. बापरे पाणी लय आलं. कुठे हो?
ए रुपा, तुला दाखवतो तिथं डॉल्फिन आहे. थांब, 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 थांब. ही जी बोट आहे ना, ही बोट आहे ना, ह्या बोटीच्या जरासं तिथं ते बघ, तेव्हा ते उंच आले ना डॉल्फिन.
हा नाही,
थांब, तुला दिसेल दिसेल, लक्ष दे लक्ष दे. त्या मोबाईल मध्ये येणार नाही. थांब जरा, तू मोबाईल बंद कर. ही बोट दिसते नाही बोट, हा त्याच्या तिथे बघा आता या साईडला, या साईडला.
हा लेफ्ट का राईट? अच्छा, ह्या दोघी बसल्या पाण्यात.
चल ये. ये माऊली, चल.
माऊ काय आलं, जा भीज.
माऊली हात पकड, चल.
आली माऊ घाबरून आली. <laughs> नको नको, मी आंघोळ केले. नाही नाही, मी आता नाही भिजणार, मी नंतर भिजणार.
थांब थांब, जिवंत आहे. चावेल चावेल, जिवंत आहे, जिवंत आहे, चावेल.
अगो चा
हो, जिवंत आहे. दिसला आता तुम्हाला, तुम्ही बघा.
माऊ थांब.
चालेल तो.
हा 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 हा. हे बघ माऊ कसं चालतोय बघ तो.
हा पाय भेटतोय नंतर.
थोडस पाणी, थोडस पाणी.
पप्पा
शंकर शंकर त्याला कळतोय का?
अगं माऊ तो हात नको लागतो आवतो ते.
शंख आहे का?
अरे तो जिवंत बघा.
हो मग
मला माहिती आहे त्याला जिवंत आहे.
साईडला त्याला ऊन दिसू दे.
अरे यार.
ठेव खाली ठेव.
अरे तो डुबून चालला ना बिचारा.
ए माऊ ये, तुला पोहायचं शिकवतो माऊ.
ए हात ही घाबरते. अगं अगं काय नाही, असू दे, खेळ जा, भिज. दीदी भिजली ब. हा बा, असं उभं राहा, असं उभं राहा, असं उभं राहा. माऊ लाटेला घाबरते. माऊच्या तोंडात पाणी गेलं. मोठी लाट आली, मोठी लाट आली. ए ब हळू.
खायला इथपर्यंत पाणी आलं.
हे बघ हे काय करतात बघ.
मी घर करत होतो पण पाणी इथपर्यंत येते.
इथे करा ना घर तुम्ही. हे बघा आमचं सगळं छोटं बाळ काय करतंय.
अरे हो बसायला येत नाही.
अरे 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 अरे
हे माऊ इथे माझ्या पायावर हे टाक, वाळू टाक, ये. हा ये इथे. खालची वाळू घ्या, माझ्या पायावर टाका.
घर बनवायचंय, घर घर बघ ना आता.
पाणी कधी होतं? मला नाही.
आपण सुक्या मातीचं करायचो. दोघी पण बोलले आम्हाला नाही करायचंय. <laughs>
आता ते विसर
आताच्या मुलांना हा खेळ माहितीच नाही. अरे यार काय राव, तुम्ही जिथं जिथं बसता तिथं तिथं पाणी येते. हा हो, जिथं जिथं बसताय तिथं तिथं पाणी येते. दाबा दाबा हाताने,
नाव ना रे, कारण पाणी भरपूर झालं याच्यात,
नाही होणार तेच. हम्म
पाणी भरपूर झालं.
उठले.
मागे
हा का?
हो, तू पण अशी झोपण्याची तर तुला तर का
नको, तुम्हीच झोपा, तुम्हाला बघते मी.
तुला बघू लागेल, त्याला करू राहिली मग मजा करायचं झोपतात.
हो <laughs> तू झोप ना पाण्यात झोप. <laughs> आता वाढलं जलपर्या. माऊ <laughs> माऊ जलपरी आली. हबो वाळू किती निघाली. <laughs> ही जलपरी बघा कशी झोपले पाण्यात.
काय भूताचं पाणी यार.
असे नाही, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
आ, मला लावून तुटलं.
तुझा लव तुटला. <laughs> हे केल्याशिवाय काय मानणार नाहीत वाटतं आज.
मला दाखवायचं पोरांना करून
पण नाही होणार अहो, ओली माती ही, ह्याच्यात नाही होणार.
होणार रे.
अलगद पाय काढा, अलगद. अरे वा झालं. हे बघ ए चिऊ माऊ, हे बघ हात काढा हात काढा हात काढा ना जरा.
थांब थांब थांब,
अरे वा बनलं. ऊन सावली येते माझ्या मोबाईलची. शेवटी फायनली बनवला त्यांनी.
असं कंपाऊंड बनव,
कंपाऊंड बनवा. <laughs> बंगला बनवलाय का खोप्याचा?
असा गोल कंपाऊंड बनव माव,
बनतच नाही तो फोन.
बनत बघ, पप्पा बनवतायत.
असे वाळू काढायचे.
लहानपणी असं करायचो चू आम्ही. त्याला हात नको लावू, ते तुटणार मग.
चला हात नको लावू.
माऊ भाकऱ्या थापते मग तर काय
अगं माऊ अशी ओली ओली नाही, अशी सुकी वाळून घ्यायची. अरे पण आलाय आता माझं आहे.
तोडणार आता तो. इथून आतली माती काढते आणि हे आता इथे जाऊन बसले. इथं बघा हा पाण्यात एकदम सरळ तुम्हाला बघायला भेटतंय ना, खडक दिसतायत ना खडक. ऍक्च्युली ते खडक नाहीये, हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. बघा ना पाण्यात कसा उभारलाय तो. पुस्तकात बघितला होता खरं तर शाळेत असताना, असं एकदम समोर बघितलाय. बघा ना कसं पाण्यात एकदम पाण्याच्या मधोमध आहे. मागच्या वेळी आलेलो तेव्हा आम्ही गेलेलो होतो, आत्या मामा आम्ही सगळेजण गेलो होतो इथे. छान वाटते इथे, एकदम समोरासमोर आहे.
तू इकडं
जरा हळू ना हळू ना टाका.
थांब, हात नको लावू.
हे बघ, छोटासा छोटा खेकडा गेला खड्ड्यात, गेला कट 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 कट.
चावला मावला तेव्हा चावला तुला.
<laughs> किती छोटा गेला माती.
थांब थांब, मातीत बघ कसा गेला. तर आता परत एकदा.
हे बघा हे कसं आतमध्ये जाईल बघा. आता बघा हे बघा हे बघा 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 गेले आत.
अरे
हे बघा इथं पण चाललेत आतमध्ये.
हे घे माव, माझी भाजी बनवतात रुपा.
हम्म
हे तिसऱ्या म्हणतात ही लोक, ही लोक तो ते होते शकतात.
हे किती किती चाललेत आतमध्ये.
हे डायरेक्ट शिजवायचं, म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकायचं, ह्याची सालपाट हे वरचं शेल काढायचं, आतमध्ये घर असतो.
आत्यानी गेल्या वेळी खाल्ला तर माहिती आहे ना, मी कानातले घेतले होते ते शिंपल्यांचे आणि आत्यांनी खायला घेतले आता.
हा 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 आत्याने ते खायला घेतलेलं. हे घे मावल्या, ते आता बघ जातील बघ एखाद्या दुसऱ्या होतो.
हम्म इथे बघा सगळे बघा आत चालले, घुसून घुसून चाललेत आतमध्ये. बघा कसं गेला
हे बघ हा खेकडा, हे डायरेक्ट पकडते.
खेकडा. आत आहे का बाहेर येतोय? हात कर मग.
इकडे ये रुपा.
हे सगळे खेकडे, अरे बापरे, नाही
तू बघितलं नाहीस का? हे काय यांची बिळ आहेत. अगं चिव थांब ना ग.
ही खेकड्यांची सगळी बिळ आहेत.
कुठे तिकडे?
माऊ इकडे
हा बघा छोटा बघा तुडतुडा,
मी चाललो.
खेकडे बघ. हे बघ इथे खेकडे. हे बघ इकडे, हे बघ इथे, बघ इथे.
खेकडेच खेकडेच, पिल्ल आहे ती पिल्ल. हो वारुळातून बाहेर येत आहेत जातात.
हे बघ इकडे ये माऊली.
हे बघ, बघ, बघ,
हे बघ इथे.
येऊ का नको, येऊ का नको करतोय का वारुळ करतोय? अगं माती करतोय हा, हे बघ बाहेर.
हे बघ खेकडा डायरेक्ट पकडतो रुपा.
अहो हे बघा ना माती कशी काढतायत.
हा कर ना व्हिडिओ बनव ना.
बापरे बघ कसं बनवतायत ते.
हो घर आहे बाळा.
तुलाच बघते, तुलाच बघते, कर काम कर. तू कसा थांबलाय, घाबरला का काय?
हा सोड सोड सोड.
बिचाराचं घर आहे.
नाही पण कसं बनवतात बनवते. इथं
किती खेकडेत बघ रुपा, हे सगळे अशी खेकडेच खेकडे आहेत सगळे छोटे छोटे त्यांचे घर.
हे खेकड्याचेच वारुळ आहेत, हे बिळ आहेत.
इथं बघ शाळा भरली बघ.
अरे हो हे बघ इथं बघ किती आहेत.
थांबायची पुढे नको जाऊ माऊ. हळूहळू जा रे तू, पुढे काढून ते जातात तसंच खेकडे.
समोर आहे ना असे भरपूर दिसतात, तुम्हाला दिसतात का नाही माहिती नाही. हा तर बघा हा केवढंच आहे बघा, एकदम छोटूसा. हा बिचारा किती काम करणार आता. आणि त्याच्यापेक्षा छोटासा इथं आहे बघा. हा बघा किती छोटे छोटे पिल्ल आहे ती. बघा ना कसं वाटतंय, तुम्हाला दिसतायत का ते सांगा एकदा मला. बघा किती खेकडे, अशी रास लाईन लागली त्या खेकड्यांच्या ह्याची. ही जरा मोठी साईज आहे.
तुझ्या आहोत तुझं नाव लिहिलंय.
काय केलंय? अरे मस्त काढलंय. कशाने?
बोटा नाही.
आणि हे असा कसा किरण?
हे बघ ना कसा काढलाय.
हम्म हे बघ ही ना ही खेकडे उचलून आणते.
हे डायरेक्ट खेकडे पकडते.
ही ते रुही. अक्षर खूप छान वाटतं हो. मावचं नाव लिहून झाले आता इथे.
तू
<laughs> चिव चिव
Rupali Bhosale.
हे इथं नावं लिहायला आले तसं वाटतंय.
वाव, किती सुंदर काढलं हो, खूप सुंदर, एक नंबर काढला हो खरंच.
कसं काढलं?
रश्मी
मस्त आहे ना, फोटो काढतो.
कशी नावं लिहिलीत लाईनीत, रश्मी, रुही, माझं नाव लिहिलं इथे रुपाली आणि इथं किरण. <laughs> चौघांची लाईन नावं लिहिलेत लाईनीत बघा. त्यातले तीन नक्षत्र बघा, एक पाण्यात मस्त भिजते, एक खेकडे शोधते आणि एक नुसतं लिहायला आलं इथे, नावं लिहायला आलंय. आता काय लिहिलंय बघूया, काय लिहिलंय हो आता? इथं नावं तर तुम्ही बघितली लाईनीतून. अरे वा वा वा, हे आपल्या चॅनलचं नाव आहे Rupali Bhosale vlog. Subscribe करायला विसरू नका चॅनलला.
भारी होता ना.
हम्म
ए काय हे बघा काय आहे, आता मी तुम्हाला दाखवतो ते.
जिवंत आहे स्टारफिश.
या ए शिवमाव, ए इकडे,
हा बस स्टारफिश.
ए इकडे,
माव बघा कशी भिजली.
ए इकडे शिव, जिवंत आहे बघ, हलतय हलतय, हात नको लाव माव, चावेल ते.
थांबा, चिवला उठायला वेळ लागेल. आणि जिवंत आहे, चावेल बाळा. जरा हे करा, पाणी लावा थोडस.
स्टारफिश आहे.
हा स्टारफिश जिवंत आहे.
आता खाली सोडतो बघा पाण्यामध्ये, पलटी थांब थांब, पाणी जाऊ दे.
आता खाली सोडणार, इथे इथे सोडा, इथे इथे सोडा ना, इथे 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 पुढे येऊन सोडा. हा
हे माव साईडला
आता आपण बघू.
माती नको.
आता बघ कसं सरळ झाला बघ, ते बघ आता आतमध्ये जाईल बघ. काय बघ, थांब,
आता पाण्यात चालतो
बघितलं? ए पाणी आलं, पाणी आलं, आडो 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 आडो, गेला पाण्यात.
नाही
नाही, हात नको लावू.
अगं हात नको लावू तू.
बघा हम्म हम्म हे बघा आतमध्ये गेला आणि इथून शंख बाहेर आला छोटासा.
आपल्या कॅमेरा नाही कारण आणि त्याचा शेप पण. ए हातात लावायच्या पाठी उडते.
ए राहू दे, चल बस झालं.
अरे
बोला.
इथे बघा, इथे खेकड्याची हा भरली बघा. छोटे छोटे छोटे.
आणि या शाळेचा मास्टर इथं बसलाय <laughs> कात्रा ना मोठं झाल्यानंतर खाण्यासाठी.
ए नाही, हे नाही खेकडे खात.
घर किती छोटे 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 आहेत.
चल चला, एखादा खेकडा मारायचा माझ्या पायाखाली.
चला <laughs> आम्ही निघालोय आणि ह्या बघा दोघी. ए चला, इथून निघालो आणि इथे आलोय रूमवर. तर हे लोक काय करतायत इथे? शॉवर घेतायत.
चल चल, आता गरम पाण्याने घेऊ. चल
चू खिसे साफ कर. मावचे पाय, मावचे पाय, हिला उचलूनच नाही.
माऊ तुझे पाय थांब थांब थांब, तुझे पाय शावर थंड आहे का शिव सर्दी हो.
अरे वा शॉवर. हा बस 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 ना.
इकडे ये, तुझे पाय दे माऊ, तुझे पाय दे,
हे चांगलं आहे व्यवस्था,
पाय पाय. ते रूम खराब नाही होणार ना रुपा?
बरोबर आहे ना. मग हिला उचलून नाही, थांबा जरा पाणी नेतो ते.
नाही नाही, ह्याच्यावरनं चालायचं, ह्याच्यावरनं चालायचं, ह्याच्यावरून चालायचं.
चांगलं आहे.
त्यासाठी लादी केली ना दादानी. मी उचलतो तुला. ए चिव, जा जरा, जा जा.
थांबा मला दरवाजा उघडू दे, बाथरूम उघडू दे, थांबा. चालले हे.
तुझी पॅन्ट लय खराब झाली ना, मला माहिती आहे.
चला चला निघा लवकर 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 जावा, निघा.
ते लवकर टाक, मम्मीला भूक लागली, सगळ्यांना भुका लागल्या, सगळे रेडी आहे नाश्ता वगैरे.
<laughs> कसं पिल्लू नेलं हे. चिऊ चलावर. आंघोळ करून फ्रेश होऊन बसले तिथे नाश्ता करायला. बघा हे आंघोळी करत होते म्हणून मी बसली आणि माझ्या माघारी येऊन हे जेवायला बस नाश्ता करायला बसले. आणि भूक लागली मला आणि माझ्या अगोदर हे येऊन बसले. हे बघा
काय पप्पा?
अरे खा ना बाळा, असं झालं बाबा नेहमीप्रमाणे.
<laughs>
त्याची वाट बघत असतो मी.
काय एवढं आवडतं तुम्हाला ते?
लय आवडतं.
वहिनींना शिकायला सांगा ना.
लय छान आहे ना.
हा
आता मी पण आले नाश्ता करायला. नाही बघा मी येईपर्यंत ह्यांचं ताट संपलं, पण अजून येते ना.
अजून येतंय माझं.
इथे चिऊ बसले, माऊला भरवतात. माऊला ओरडले पण माऊ आता बसली मोबाईल घेऊन. तर या नाश्ता करायला बघा घावण.
लवकर लवकर खा माऊ,
इथे आल्यावरती हे खायची मजाच लय भारी. बाबा मला तर भरपूर आवडतं घावण खायला.
मला पण.
तुम्हाला आवडतं का नाही?
मला थोडं पण आवडत नाही.
म्हणून तर एवढं ताट रिकामी केलेलं की एका मिनिटामध्ये व्हिडिओ काढेपर्यंत त्यांनी सगळं फिनिश केलंय बघा. चला आता नाश्ता करून घेतो आम्ही.
दादाने एकदम मस्त आमच्यासाठी आणलेला नाश्ता. वाव, एकच नंबर दादा.
दोन प्लेट अजून लागलं तर.
हा हा, असू द्या असू द्या. हे बघा इथे असा सम माझी बायको रुपा नाश्ता करते, चिव माऊ आणि हे बघा इथं मी, आणि इथे बघा समोर.
इथेच
अजून ह्याच्यापेक्षा काय सुख पाहिजे.
झालं आमचा मावचं राहिलं अजून थोडंसं. आणि चिऊ इथे चहा पिते बघा झोप्यावरती बसून. <laughs> ती आनंद घेते, सगळा आनंद घेते चिऊ. तर चला आता आज सकाळपासून दम म्हणजे व- थकलो बाबा, ऊन लागलं ना एकदम झोप आल्यासारखं झालंय मला तर. असं वाटतंय की कधी <laughs> कधी झा होतंय म्हणजे कधी मावचं होतं आणि कधी जातोय झोपायला.
आता आम्ही झोपणार आहे.
आता तुम्ही जाऊन झोपणारच, आता झालंय बघा.
आणि आता सहा वाजले, साडे अकरा पावणे बारा वाजले.
हो, आता परत झोपणार, थोडं जरा रेस्ट करायचं आणि मग तीन वाजता आपण हम्म.
आता आम्ही परत झोपणार आहे. नंतर जेव जेवायचं थोडंसं, अं, शेवग्याचं कालवण भात खायचं थोडंसं. मग गाडी घेतलेली टू व्हीलर. मग नंतर आज संध्याकाळी देवबागला.
हम्म. तर आता चला मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की नेक्स्ट व्हिडिओ बनवणार मी देवबागचा है ना, हां देवबागचा बनवणार आहे.
देवबागचं.
तर व्हिडिओ आपला खूप लांब होईल म्हणून आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.